पुणे महापालिकेवर भाजपची सत्ता कायम राखण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस मैदानात उतरलेत. फडणवीसांसोबत इतर पक्षांच्या दिग्गज नेत्यांची सुद्धा पुण्यामध्ये प्रतिष्ठा पणाला लागली आहे. पाहूयात पुणे पालिकेची सत्ता मिळवण्यासाठी भाजप आणि इतर पक्षांची मोर्चे बांधणी. पुणे पालिकेसाठी फडणवीसांची मोर्चे बांधणी.
फडणवीस सर आगे बढ़ो, फडणवीस सर आगे बढ़ो.
पुणे शहराची सत्ता काबीज करण्यासाठी राज्यातल्या सर्वच राजकीय पक्षांचे दिग्गज नेते मैदानात उतरलेत. पुणे महानगरपालिकेवरची भाजपची सत्ता कायम राखण्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीसांनीही मोर्चे बांधणी सुरू केली आहे आणि त्यांच्या सोबतीला आहेत यंदा पुण्यातनं निवडून आलेले भाजप अध्यक्ष चंद्रकांत पाटील. भाजपच्या या दोन्ही नेत्यांची पुण्यात प्रतिष्ठा पणाला लागली आहे. पुणे पालिकेसाठी फडणवीसांची मोर्चे बांधणी. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या चर्चेसाठी पुण्यात बैठकीचं आयोजन करण्यात आलं. भाजपच्या पश्चिम महाराष्ट्र विभागाची बैठक घेतली. फडणवीसांसह चंद्रकांत पाटील, खासदार रणजितसिंग मोहिते पाटील, आमदार गोपीचंद पडळकर या बैठकीला उपस्थित होते. शिवाय पुणे शहर भाजप कार्यालयाचं फडणवीसांनी उद्घाटन केलं. बाणेरमधल्या भाजप कार्यालयाचंही फडणवीसांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं. लोणावळ्यात 44 कोटी रुपयांच्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला.
अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी पुणे शहरामध्ये अतिशय विक्रमी अशा जागा पुन्हा एकदा महानगरपालिकेत निवडून आणेल हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या काही निवडणुका लागलेल्या आहेत, काही होऊ घातलेल्या आहेत. या निमित्ताने आमचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वात प्रत्येक विभागाची बैठक चालली आहे.
भाजपसोबत मनसे, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांची पुण्यात प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मनसेकडनं राज ठाकरे, शिवसेनेकडनं संजय राऊत आणि राष्ट्रवादीकडनं उपमुख्यमंत्री अजित पवार. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या गेल्या 2 महिन्यांपासून मुंबई पुणे वाऱ्या वाढल्यात. पुणे शहरातल्या मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठका असोत वा पदाधिकाऱ्यांमध्ये फेरबदल असो, राज ठाकरे यांनी पुणे महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत गांभीर्यानं घेतली आहे. येत्या 6 तारखेलाही राज ठाकरे पुणे दौऱ्यावर आहेत.
महानगरपालिकेमध्ये एकदम मोठी मॅजिक फिगर घेऊन येऊ, परंतु आमची फिगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारची असेल की पुणे महानगरपालिकेचा महापौर महाराष्ट्र नवनिर्माण सेना 100% ठरवेल.
पुण्यातल्या मोर्चे बांधणीसाठी शिवसेनेचे फायर ब्रँड खासदार संजय राऊत सध्या आघाडीवर आहेत. पुणे पालिकेत शिवसेनेचाच महापौर बसेल असा चंगच संजय राऊतांनी बांधलाय.
पुढल्या महानगरपालिका निवडणुकीनंतर जसं मी पिंपरी चिंचवडला सांगितलं, आपल्याकडे असा एक आकडा पाहिजे, असा पण एक आकडा लावायचा की आपल्याशिवाय इकडे कोणाचा महापौर होता कामा नये, एकतर आमचाच होईल.
पुणे महापालिकेतलं पक्षीय बलाबल पाहूयात. भाजपच्या 99 जागा आहेत, राष्ट्रवादीच्या 45 जागा आहेत, काँग्रेसचे 9 नगरसेवक आहेत, शिवसेनेचे 10, मनसेच्या एकूण 2 जागा आहेत, तर अपक्षच्या 3 जागा आहेत. राज्याची सत्ता हाती असल्यानं जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी शिवसेनेचे प्रयत्न असतील, तर सत्ता कायम राखण्यासाठी भाजपकडूनही आटोकाट प्रयत्न होईल. पालिकेच्या चाव्या ताब्यात घेण्यासाठी मात्र पुण्यातलं राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघेल. Bureau report, TV9 Marathi.